या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. मंडळी, येत्या 22 सप्टेंबर 2025ला शारदीय नवरात्रीला प्रारंभ होईल. या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे प्रतिपदेला घटस्थापना केली जाते आणि पुढे 9 दिवस आपल्याकडे जी परंपरा आहे त्या परंपरेनुसार कुळाचारानुसार देवीची सेवा करायची असते. आणि त्या सर्व सेवांपैकी एक महत्त्वाची सेवा, त्याचा मुख्य भाग म्हणजे उपवास किंवा उपासना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या उपवासाबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास कसे करावेत, कधी सोडावेत, त्याचबरोबर उठता बसता उपवास कसा करावा आणि कधी सोडावा, किंवा ज्यांना 9 दिवस उपवास करणं शक्य नाही त्यांनी काय करावं, या उपवासाला कोणते पदार्थ चुकूनही खाऊ नयेत आणि कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडावा, उपवासादरम्यान महिलांनी कोणते नियम पाळावे, कारण जर का आपण उपवासाबरोबरच या नियमांचं पालन केलं तरच आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला नक्कीच मिळेल. किंवा ज्यांना उपवास करणं जमत नाही त्यांनी अजून काय करू शकता, अशी उपवासाबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझे व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीला प्रारंभ झाल्यावर आपण नवरात्रीचे 9 दिवस उपवास करतो. काही जण 9 दिवस उपवास करतात तर काही जण उठता बसता उपवास करतात. आपण इतर वेळी अनेक वेगवेगळे उपवास करत असतो, पण नवरात्रीचे उपवास करताना आपल्याला काही नियमांचं पालन करणं देखील गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उपवासाचा खरा अर्थ काय, उपवासाचा नेमका उद्देश काय? तर उपवास या शब्दाचा अर्थच असा आहे की उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे निवास करणे. देवाच्या जवळ सतत राहून देवाची आठवण करणे, नामस्मरण करणे, आपल्या मुखातून देवाचे नाव घेणे, देवाचे निरंतर स्मरण करत राहणे, फक्त देवीच्या सानिध्यात राहून तिची आराधना करेल, हाच उपवासाचा खरा अर्थ आहे. नवरात्रीच्या या काळात आपण सतत देवीचे नामस्मरण करू, देवीच्या मंत्राचा जागर करू, मंत्रजप करू. नवरात्रीमध्ये देवीच्या प्रित्यर्थ जेवढी आपण देवीची सेवा करू त्याचं सात्विक आणि शुद्ध भाव मनामध्ये असताना त्याचं उत्तम फळ आपल्याला या नवरात्रीच्या दिवसांमध्ये नक्कीच मिळेल. मग आता त्यामध्ये काही जण उठता बसता उपवास करतात. उठता बसता म्हणजे घट बसताना उपवास करतात प्रतिपदेला आणि नंतर मग नवमीच्या दिवशी करतात. आणि अशा प्रकारे घट बसताना आणि डायरेक्ट घट उठताना अशा प्रकारे उठता बसता उपवास करणं सुद्धा शास्त्रमान्य आहे आणि उपयुक्त पण आहे. किंवा काही मंडळी फक्त अष्टमी नवमी उपवास करतात तर काही जण सप्तमीला देखील उपवास करतात, हे पण चालू शकतं.
तर काही जण निरंकार उपवास करतात, म्हणजे काहीही न खाता पिता, पण जी आपली शारीरिक प्रकृती आहे त्या शारीरिक प्रकृतीमध्ये शरीराचं रक्षण करत असताना जेवढं शक्य होईल तेवढं अन्न आपण ग्रहण करावं. आणि आपल्याला खूपच भूक लागली असेल, आपलं लक्ष कुठेही लागत नसेल, आपण देवाचं नावही मुखामध्ये घेऊ शकत नसेल, तर अशाही उपवासाचा काहीही अर्थ नाहीये. कारण शरीरधर्माचे रक्षण हे सर्वात मोठे धर्मरक्षण आहे. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढी शरीरधर्माची आज्ञा धारण करून आपण अन्नग्रहण करू शकता. तर हाच भाव मनामध्ये ठेवून आपण अवश्य उपवास करावा. त्याचबरोबर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये अनेक लोक अनवाणी चालतात, म्हणजे आपल्या चपलांचा त्याग करतात. हा पण उपासनेचा एक चांगला भाग आहे, हे पण आपण नक्कीच करू शकतो आणि त्यालाही शास्त्रमान्यता आहे. त्यामुळे ज्यांना उपवास करणं शक्य नाहीये त्यांनी अशा प्रकारे चपलांचा त्याग करू शकता. त्यासोबतच काही जण देवी घटी बसल्यानंतर या 9 दिवसाच्या काळामध्ये अनेक लोक बेड, पलंग, गादी याचा पण त्याग करतात. ही पण एक चांगली परंपरा आहे, कारण देवी घटी बसलेली आहे याचा अर्थ काय? या 9 दिवसाच्या काळामध्ये नवदुर्गेच्या स्वरूपात प्रगट होऊन ही अनेक प्रकारच्या राक्षसांचा संहार करते आणि 10व्या दिवशी म्हणजे विजयादशमीला ती सीमा उल्लंघनासाठी जात असते. या सीमा उल्लंघनाच्या काळामध्ये आपण 9 दिवस उपवास करू शकता आणि 9व्या दिवशी किंवा 10व्या दिवशी उपवासाचं पारणं करू शकता. आता अनेक जण विचारतात की नवरात्रीचा उपवास हा घरातील सर्व मंडळी करू शकतात का? तर हो, नक्कीच देवीसाठी आपण सगळेजण उपवास करू शकतो किंवा मग घरातील सर्वांपैकी कोणी एकाने नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास केले तरी पण चालेल. आपल्या कुटुंबामध्ये पूर्वीपासून जी परंपरा आहे, जी प्रथा आहे त्याप्रमाणे आपण उपवास करावेत. आणि जरी आपल्या घराण्यात उपवासाची परंपरा नाहीये, आपल्याला नव्याने चालू करायचे तरी पण तुम्ही प्रथेपदीपासून अवश्य करू शकता. जर शक्य असेल तर घरातील कोणा एका स्त्रीने नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास हे अवश्य करावेत आणि बाकीच्यांनी उठता बसता उपवास केला तरी चालेल. पण ज्यांच्या घरामध्ये कोणीच उपवास करण्यासारखं नाहीये, त्या व्यक्ती सतत आजारी असतात किंवा त्यांना उपवास करणं जमत नाही, तर त्यांनी पण उठता बसता उपवास करावा आणि जमेल तेवढी देवीची सेवा करावी. कारण उपवासापेक्षा उपासनेला जास्त महत्त्व आहे. या उपवासाच्या काळामध्ये उपवासापेक्षाही उपासनेला जास्त महत्त्व द्यावं. यासाठी देवीच्या प्रित्यर्थ जो नवार्णव मंत्र सांगितलेला आहे तो पण तुम्ही म्हणू शकता किंवा देवीचा दुसरा एखादा पण तुम्ही मंत्र म्हणू शकता. श्री सुक्ताचं पठण करू शकता, दुर्गा सप्तशती पाठ करू शकता. तेही शक्य नसेल तर या उपासाच्या काळामध्ये, नवदुर्गेच्या काळामध्ये देवीची जी शक्ती स्पंदने आहेत, देवीने जी अपरंपार सर्वांसाठी उपलब्ध करून दिलेली असतात, त्या स्पंदनाच्या समवेत आपल्या शरीराची स्पंदनं जोडली जावीत या उद्देशाने देवीची उपासना आपण अवश्य करू शकतो. ज्यांचा नवरात्रीचा 9 दिवसाचा उपवास आहे त्यांनी प्रतिपदेला उपवास करावा आणि त्यानंतर काही जण नवमीला उपवास करतात आणि दसऱ्याला सोडतात किंवा काही जण अष्टमीला करतात आणि नवमीला सोडतात. तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. उपवासादरम्यान मात्र सर्वांनी हलका आहार घ्यावा, कारण त्यामध्ये बटाटा आणि साबुदाणा हे थोडेसे जड पदार्थ आहेत, तर ते तुम्ही कमी प्रमाणात खा. हे आपल्या जठराग्नीला मंद करतात. बाकी भगर म्हणजे वरई या उपवासाला चालते, त्यामुळे तुम्ही भगर किंवा वरईपासून बनवलेले सगळे पदार्थ खाऊ शकता. अनेक जण या उपवासादरम्यान भगरीच्या पिठाची भाकरी बनवतात, याला दशमी म्हणतात. तर ही दशमी पण आपण भाजून करतो, त्यामुळे भाजलेले पण अन्न पचण्यास खूप हलके असते, त्यामुळे तुम्ही दशमी पण खाऊ शकता. त्या दशमीसोबत तुम्ही लाल भोपळ्याची भाजी, बटाट्याची, भेंडीची भाजी पण खाऊ शकता, कारण उपवासामध्ये भाजलेले, उकडलेले, वाफवलेले पदार्थ खावेत, ते पचायला हलके असतात. या उपवासादरम्यान जास्त अन्न ग्रहण न करता शरीराला जेवढे आवश्यक आहे तेवढ्या गोष्टी खाऊन आपण उपवास जरूर करावा. त्यामुळे शरीराचं पण पोषण होईल आणि आवश्यक तेवढी पोषक द्रव्ये घेऊन आपण देवीची उपासना करत राहू शकतो. तसेच तुम्ही तुमच्या आहारामध्ये दूध, फळे, मध, खजूर, दही, सुकामेवा असे पदार्थ पण खाऊ शकता. आणि घरामध्ये जरी कोणा एकाचा उपवास असेल तरी बाकीच्यांनी सुद्धा घरामध्ये चुकूनही मांसाहार, मद्यपान, धूम्रपान, अंडी, मांस पूर्णपणे टाळावे, कारण नवरात्रीचे हे 9 दिवस अतिशय शुद्ध, पवित्र आणि सात्विक असतात. या दिवसांमध्ये सूक्ष्म स्वरूपात का होईना देवीचा वास आपल्या घरामध्ये असतो. आपण तिची नित्य सेवा करत असतो. आपल्या कुळाचं रक्षण करण्यासाठी आपण देवीची आराधना करतो. त्यामुळे या 9 दिवसांमध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. उपवासादरम्यान शक्यतो तळलेले आणि जड अन्न पूर्णपणे वर्ज्य करावे. पांढऱ्या मिठाऐवजी सैंधव मीठ वापरावे. कांदा लसूणचा वापर टाळावा. अतिप्रमाणात अन्न ग्रहण करणे टाळावे. तसेच उपवासादरम्यान हळद, हिंग, मोहरी, मोहरीचं तेल पण वापरू नये. या उपवासादरम्यान उपवासाच्या पदार्थांचा वापर करावा. शक्यतो शेंगदाणा तेल वापरावे. साजूक तूप वापरून पदार्थ बनवावेत. या दिवसांमध्ये स्वतःला पुरेशा प्रमाणात ऊर्जा मिळत राहावी म्हणून योग्य प्रमाणात फळं खाणं आणि सात्विक अन्नाचं ग्रहण करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे उपवासादरम्यान आपल्याला काही गोष्टींचा देखील त्याग करायचा आहे. ते मी मगाशीच सांगितलं की उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवर झोपावे आणि जमिनीवर झोपणं शक्य नसेल तर चटईवर झोपावे. झोपण्यासाठी बेड, पलंग, गादी वापरू नये. त्याबरोबरच या दिवसांमध्ये चामड्याच्या वस्तूंचा पण वापर करणं पूर्णपणे टाळावे. त्यामध्ये बेल्ट असो, चप्पल, पर्स अशा चामड्याच्या वस्तू आपल्याला या दिवसांमध्ये वापरायच्या नाहीत आणि त्या विकतही घ्यायच्या नाहीत.
तसेच या 9 ते 10 दिवसांमध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन देखील करायचं आहे, कारण या दिवसांमध्ये आपल्या इंद्रियांवर ताबा ठेवून मन सात्विक ठेवावे आणि फक्त देवी मातेची सेवा करावी. जर आपण असं केलं तर खरंच आपल्याला देवीच्या नवरात्रीचं व्रत केल्याचं संपूर्ण फळ नक्कीच मिळेल. तसेच आपण हे उपवास करत असताना आपलं आचरणही तेवढंच चांगलं असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी या दिवसांमध्ये कोणाशीही खोटे बोलू नये, भांडणतंटा करू नये, या दरम्यान कमी बोलावे, मनावर ताबा ठेवावा, शांतता ठेवावी, रागावर नियंत्रण ठेवावे, घरामध्ये वादविवाद होऊ देऊ नये, कोणाशीही खोटे बोलू नये. उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपल्या वागण्यात क्षमा, उदारता आणि उत्साह आणावा. वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे, सत्याचे अनुसरण करावे, कोणालाही अपशब्द बोलणे, शिव्याशाप देणे, चिडचिडपणा करणे पूर्णपणे टाळावे. कारण नवरात्रीच्या या 9 दिवसात देवी आपल्या घरामध्ये विराजमान झालेली असते. जिथे स्वच्छता आणि शांतता असते तिथेच माता लक्ष्मीचा अखंड वास राहत असतो. त्यामुळे या नियमांचं सुद्धा काटेकोरपणे पालन करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरातील वातावरण आनंदी, प्रसन्न आणि मंगलमय ठेवलं पाहिजे. या प्रकारे तुम्ही जर नवरात्रीच्या उपवासापेक्षा उपासनेला जास्त महत्त्व दिलं आणि योग्य त्या नियमांचं पालन केलं तर तुम्हाला सुद्धा या नवरात्रीच्या व्रताचं संपूर्ण फळ नक्कीच मिळेल. ज्यांचा नवरात्रीचा 9 दिवसाचा उपवास आहे ते सुरुवात प्रतिपदेला करतात आणि नवमीला उपवास धरून दसऱ्याला सोडतात. मग दसऱ्याला काही जणांकडे पुरणपोळी बनते तर काही जण गोडाधोडाचं जेवण बनवतात. तर ते गोडधोड आणि सात्विक जेवण करूनच आपल्याला उपवास सोडायचा आहे. काही जण दही भात खाऊन उपवास सोडतात आणि उगवलेल्या घटामध्ये पण थोडासा दही भात गारवा म्हणून टाकतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही उपवास सोडू शकता. मात्र सात्विक आणि शुद्ध अन्न ग्रहण करूनच आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या उपवासाबद्दल बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.